म्हणून या करताना सर्वभूती देव.
देव तरी पायाची पडावे.
सर्वभूती देव तरी पाया पडावे.
सर्वभूती देव तरी पायाची पडावे.
सर्वभूती देव तरी पायाची पडावे.
त्याच्या स्वभावे चाड नाही, त्याच्या स्वभावे चाड नाही.
त्याच्या स्वभावे चाड नाही, त्याच्या स्वभावे चाड नाही.
त्याच्या स्वभावाशी काय घेणे? प्रत्येकाच्या शरीरामध्ये ईश्वर आहे. ईश्वर सर्वभूतानाम हृदय अर्जुन तिष्ठतो. अर्जुना, प्रत्येक प्राण्यामध्ये ईश्वर भरला आहे आणि ज्या माणसाला जे करायचं तो ते करूनच घेणार आहे. आपला हट्ट काय कामाचा नाही. पण तू काय करतो? आपण जे केलं तेच करायला लायतो, दुसरं नाही करायला लायत काही. आपण चोरी केली तर चोरीच करायला लाईन, आपण कोणाला कापलं तर आपल्याला कापायलाच लाईन. हे लक्षात ठेवा, हे सांगायला आलो.